हा जयपूर ते तळोदी असा रस्ता आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधला आणि हा रस्ता बनून फक्त एक महिना झालेला आहे. एक महिन्यामध्ये ह्या रस्त्याची दुर्दशा अशी आहे की साध्या हाताने खरडून हे सगळं डांबरवरती निघत आहे. आपण बघतो की परवाच्या दिवशी महाराष्ट्राच्या अ, आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये एका सत्ताधारी पक्षाच्या आमदाराने जेवण निकृष्ट दर्जाचं मिळालं म्हणून तिथे एका गरीब कामगाराला मारहाण केली. आता आमचा प्रश्न असा आहे की हा निकृष्ट दर्जाचा रस्ता बनवला असताना आता हे सत्ताधारी कोणाला मारहाण करणार आहेत? म्हणजे अक्षरशः हा प्रकार म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे. कारण या रस्त्यावरती अपघाताचे प्रमाण वाढू शकतात, कोणाचा जीव जाऊ शकतो आणि विशेष म्हणजे हे करत असताना हे जे टक्केवारी पद्धत आहे हे फार फोफावलेली आहे, वाढलेली आहे आणि म्हणून यामध्ये जी जी लोकं दोषी आहे, हा संबंधित जो ठेकेदार आहे, कंत्राटदार आहे, त्याचबरोबर संबंधित ज्या विभागाने हा रस्ता बनवला, ज्यांनी मंजूर केला, ज्यांनी तपासणी केली, हे सगळेच्या सगळे अधिकारी याच्यामध्ये निलंबित झाले पाहिजे अशी आमची संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी आहे.